नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. यवतमाळ जिल्ह्यातील भीषण अतिवृष्टी, वारंवार होत असलेली पिकांची नासधूस आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या या गंभीर प्रश्नाकडे महायुती सरकारने यवतमाळ जिल्ह्याकडे दुर्लक्ष केले आहे, असा आरोप करीत शिवसेना उबाठा पक्षाचे वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाप्रमुख संजय निखाडे व सौ किरण देरकर यांच्या नेतृत्वात वणी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर भव्य डफडे आंदोलन करण्यात आले. ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना सरसकट अनुदान जाहीर करावे, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करावी यासह इतर मागण्यांना घेऊन हा डफडे मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. येथे निवेदन देण्यात आले. मोर्चात मोठ्या प्रमाणात शिवसैनिक व शेतकरी सहभागी झाले होते.
एवढं कसं काय साहेब?
कारण जागा तर वाढली.
सर्वसामान्य गोर
नळाले 8-8 दिवस पाणी येत नाही.
पाणी अशुद्ध येते.
भरमसाठ कर वाढ करत आहे. ज्या सुविधा भेटायला पाहिजे त्या सुविधा नाही, कर वाढ.
यवतमाळ जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करण्यासाठी माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांचे, आमचे पक्षप्रमुख, लाडके कुटुंब प्रमुख यांच्या आदेशानुसार माननीय आमदार सन्माननीय श्री संजय देरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये माननीय जिल्हाप्रमुख संजयजी निखाडे, महिला जिल्हाप्रमुख योगिताताई मोहोड यांच्या मार्गदर्शनामध्ये डफडे आंदोलन आज या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आमच्या सर्वांच्या मागणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्यातला यवतमाळ हा एक जिल्हा आहे आणि अमरावती आणि नागपूरप्रमाणेच विदर्भातला सगळ्यात मोठा जिल्हा म्हणून यवतमाळ जिल्ह्याचं नाव आहे आणि सगळ्यात जास्त आत्महत्या ह्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. अशा वेळेस आमच्या सगळ्यांच्या मागण्या आहे. आता माननीय मुख्यमंत्री यवतमाळला आलेले होते, त्या ठिकाणी त्यांनी प्रचंड आमच्या शेतकऱ्यांना आश्वासनं दिले, परंतु त्या आश्वासनाची पूर्तता न करता जी यादी आलेली आहे त्या यादीमध्ये आम्हाला वाचून धक्का बसला की त्याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचं नाव वगळण्यात आलेलं आहे. हे सगळं सांगत असताना मला आणखी सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याच्या कापसाला 15,000 रुपये भाव द्यावा, सोयाबीनला 10,000 रुपये भाव द्यावा, त्यानंतर यवतमाळ जिल्हा ओला दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा आणि आमच्या शेतकरी बांधवांना न्याय द्यावा. असं हे निष्कर्मी असं हे सरकार आहे. बेश्रमाचे झाडं त्या यांच्या बंगल्यांसमोर नेऊन लावायला पाहिजे, कारण आमच्या शेतकरी बांधवांचं मोठं नुकसान होत आहे. अतिवृष्टी आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि फार मोठं नुकसान झालेलं आहे. या नुकसानाची सरकारने नोंद घ्यावी, अन्यथा येणाऱ्या भविष्यामध्ये, येणाऱ्या काळामध्ये सरकारला त्याची जागा दाखवण्यात आल्याशिवाय राहणार नाही.
उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आणि यवतमाळ जिल्ह्याचे नेते खासदार संजयजी देशमुख यांच्या मार्गदर्शनात तसेच वणीचे लोकप्रिय आमदार संजय भाऊ देरकर यांच्या मार्गदर्शनात ह्या झोपलेल्या सरकारला आम्ही डफडे वाजवले आज उठवण्यासाठी. कारण आपल्याला माहीत आहे, 13 तारखेला या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री येऊन गेले. अतोनात सरकारी कार्यक्रम घेऊन अतोनात सरकारचा खर्च केला आणि त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना विशेष पॅकेज जाहीर करू आणि लगेच दुसऱ्या दिवशी 12 तारखेला एक शासनाचा परिपत्रक निघाला आणि त्याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचा कुठेही दुष्काळाच्या यादीमध्ये नाव नाही आणि यवतमाळ जिल्हा हा वगळला. त्यामुळे आज ह्या युती सरकारचा, फडणवीस सरकारचा शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो आणि भविष्यामध्ये जर यवतमाळ जिल्हा दुष्काळ झाला ना, दुष्काळग्रस्त जाहीर केला नाही, विशेष पॅकेज जाहीर केला नाही, शेतकरी कर्जमुक्त जर झाला नाही, तर या युती सरकारमधल्या